आज 6 डिसेंबर, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आपण पाहतोय. संपूर्ण राज्यभरात जे आहे आज चैत्यभूमीवर जाऊन नागरिकांनी जे आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलंय आणि आपण पाहतोय पिंपरी चिंचवड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकावर देखील शहरातील विविध भागातील नागरिक जे आहे या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी येतात आहे. आपल्यासोबत या ठिकाणी काही आयोजक आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूयात. या नेमकं आज या ठिकाणी काय काय कार्यक्रम घेण्यात आलेत ते आपण जाणून घेऊया. दादा, आपण पाहतोय सकाळपासूनच मोठी गर्दी या ठिकाणी झालेली आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी नागरिक विविध जागेवरून या ठिकाणी येतात आहे. नेमकं कसं स्वरूप आहे आजचं?
याचं स्वरूप असं आहे की सकाळी 10 वाजता समता सैनिक दल भारतीय बौद्ध महासभाच्या वतीने मानवंदना देण्यात आली, वंदना घेण्यात आली. त्याचबरोबर नंतर तुम्ही बघत असाल की समता सैनिक दलाच्या वतीने रक्तदान शिबिर आहे आणि त्याचबरोबर इथं सगळ्यात मोठा जो एक उपक्रम चालू आहे तो EVM जन आंदोलन आहे. EVM हटाव म्हणून सही मोहीम राबवली जाते वंचित बहुजन आघाडीच्या वतीने. त्याचबरोबर बाहेर जे आहे वया वाटपात वेगवेगळ्या सामाजिक संघटनेच्या वतीने वेगवेगळे उपक्रम घेतले गेलेले आहेत. त्याचबरोबर प्रबोधनाचा कार्यक्रम आहे, व्याख्यानमाला चाललेली आहे. एकंदरीत असा भरगच्च असा कार्यक्रम नाही म्हणू शकत, पण बाबासाहेबांच्या विचारांना अभिप्रेत असा प्रेरित करणारा आणि उत्स्फूर्त करणारे असे सगळे उपक्रम इथं चालू आहेत, जेणेकरून याच दिवशी आम्ही ऊर्जा घेऊन इथून जाऊन या समाजात लढू शकतो, उभारू शकतो, अन्यायाविरुद्ध लढा देऊ शकतो. या सगळ्या गोष्टींना फाईट करून बाबासाहेबांची ऊर्जा घेऊन आज माणसं जात आहेत आणि उद्यापासून प्रतिकार करायला रेडी होत आहेत.
खरं तर आपण पाहतोय 68वा हा महापरिनिर्वाण दिन आहे. या दिवसाला फार महत्व आहे. ज्यांना शक्य आहे ते चैत्यभूमीवर जातात, ज्यांना शक्य नाही ते आज या ठिकाणी नागरिक आलेले आहेत. एकंदरीत काय स्वरूप आहे आजच्या कार्यक्रमाचं? आपण पाहतोय रक्तदान आहे, दिवसभर काय कार्यक्रम असणार?
दिवसभर तुम्ही बघितलं असेल सकाळपासून व्याख्यानमाला चालू आहे. व्याख्यानमाल्यानंतर आता तुम्ही करंट बघत असाल तर तिथं गझलचा कार्यक्रम चालू आहे, जे शेरोशायरीमधनं बाबासाहेबांना अभिवादन करतायत. त्याचनंतर तुम्ही थोड्या वेळाने बघाल तर गायनाचा कार्यक्रम चालू आहे, प्रबोधनाचा, प्रबोधनातनं एक हे चालू आहे, इथनं गाण्यातनं अभिवादन करण्यात येणार आहे. बाहेर वह्या वाटपाचा कार्यक्रम चालू आहे, इथं रक्तदानाचा कार्यक्रम चालू आहे. हे दरवर्षी सालाबादाप्रमाणे होणारे कार्यक्रम आहेत. हे ऊर्जादायी कार्यक्रम प्रत्येक वर्षी घेतले जातात आणि बाबासाहेबांना अभिवादन केलं जातं.
आपण पाहतोय जसं रक्तदान शिबिर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भरवण्यात आलंय. एकूण आतापर्यंत साधारण किती नागरिकांनी या ठिकाणी रक्तदान केलं?
आतापर्यंत कमीत कमी 200 ते 250 प्लस ब्लड डोनेशन झालेलं आहे. गेल्या वर्षी 600 प्लसचा इथला आकडा होता 6 डिसेंबरचा. अनुयायी खूप उत्स्फूर्तपणे येतात आणि रक्तदान करतात, कारण रक्त कुठं बनत नाहीये. तुम्ही जर YCMचा आकडा बघितला तर मी गेल्या 4-5 दिवसाखाली एक अंदाज घेतला होता. BTC काउन्सिलचे जे थोरात सर आहेत मुंबई महाराष्ट्रातले, त्यांना आम्ही जेव्हा विचारलो, हा ब्लड डोनेशन कॅम्प समता सैनिक दलाच्या माध्यमातून महाराष्ट्रभर अभिवादनपर घेतला जातो, त्यातला एक पिंपरी चिंचवडमधला आहे. तर YCM मधले जे आपले ब्लड डोनेशन आहे तर महिन्याकाठी तिथे कमीत कमी 4000 पाऊच लागतात, 4 ते 4500 युनिट लागतात. पण आपल्याकडे संकलन फक्त 1500 युनिट होतं. तर रक्त कुठं बनत नाहीये, आपल्याला जनरेटच करावं लागतं, आपल्या स्वतःला ते डोनेट करावं लागतं. त्या अनुषंगाने गेले आम्ही कित्येक वर्ष महामानवाला अभिवादन म्हणून, कृतिशील एक अभिवादन म्हणून रक्तदानाचा कार्यक्रम घेतो. तुम्ही कोरोना बघितला असेल, मुख्यमंत्र्यांनी आवाहन केलं होतं, पण आताही तुम्ही YCMच्या कुठल्याही तुम्ही अधिकाऱ्यांना जर विचारलं तर गेल्या 15-20 दिवसांमध्ये रक्ताचा तुटवडा होता.
कारण YCM एक असं आहे आपल्याकडं की ते आपल्या छोट्या मोठ्या हॉस्पिटलना असेल, गोरगरिबांना फ्रीमध्ये देतं, पण जर युनिटच त्यांच्याकडे येत नसतील तर देणार कुठनं? हा खूप मोठा प्रश्न आहे. तर मी ह्या अभिवादन दिनानिमित्त सर्व माझ्या भारतीय अनुयायांना, पिंपरी चिंचवडकरांना सांगू इच्छितो, तुमच्या बर्थडे निमित्त असेल, कुठलाही सामाजिक कार्यक्रम तुम्ही करत असाल तर रक्तदानाचा एक कार्यक्रम घ्या, भले तिथं 10-20 पाऊच होऊ द्यात, कारण रक्त कुठल्या कंपनीत बनत नाही. रक्त तुम्हाला आम्हालाच द्यावं लागतं आणि ते तिथूनच फुलफिल होतं. तुम्ही YCMच्या बाहेर गेलं तर लोक फिरतात 1 1 1 1 रक्तासाठी. प्रायव्हेट बँक आहे तर तिथं लोक जातात कोणाच्या म्हणजे रक्ताचं बघा खूप प्रॉब्लेम आहे त्या गोष्टीचे. तर या टेक्निकल गोष्टी तुम्ही आम्ही फुलफिल करू शकतो, म्हणून आज समता सैनिक दलाच्या वतीने इथं अभिवादनपर रक्तदानाचा कार्यक्रम घेतलेला आहे.
नागरिक मोठ्या संख्येने आज या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आले, त्यांच्यासाठी काय सोयी सुविधा करण्यात आले, कशा प्रकारे त्यांची सहायता करण्यात येते?
बघितलं असेल इथं सर्व समाजाने मिळून जे काय हे काढून इथं मंडप केला आहे, इथं बसण्यासाठी सोयी सुविधा केलेल्या आहेत. ऍक्च्युली खंत वाटत होती मला, मला येऊन महिला खूप विचारतायत पालिकेला एवढं सुचलं नाही का, पालिकेने मागे बाथरूम ठेवायला पाहिजे होते, एक दोन नाही ठेवले ते बाथरूम. म्हणजे गरज आहे, तुम्ही बघू शकता, तुम्ही लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे, बॅक साईडला बाथरूम नाहीये. महिला मिस्टर विचारतायत की बाथरूम आहेत का कुठं आजूबाजूला, जेंट्स काय कुठेही जातील, महिलांचं काय? एक साधी पाण्याची व्यवस्था करायला पाहिजे होती. तुमची एक बाबा नागरिकत्व म्हणून तुम्ही इथल्या लोकांना काय देणं पाहिजे गरजेचं आहे. तुम्ही खूप आहे. आज तुम्ही बघत असाल 6 डिसेंबरला महानगरपालिका सगळ्या सोयी सुविधा देते आणि यांना सगळ्या गोष्टी देण्याचा तिथं प्रयत्न करते. आमच्या इथं का नाही होत? का इथल्या कोणाचं लक्ष नाहीये म्हणून? तरी गोष्ट महानगरपालिकेला येत्या काळामध्ये मागात पडणार आहे. का इथल्या प्रशासनाचा किंवा शासनाचा ह्याच्यामध्ये काय इन्व्हॉल्वमेंट आम्ही यांच्यानंतर फॅक्ट फाइंडिंग करूयात. कारण मी मागटले फोटो काढले, बाथरूमची सोय नाहीये बॅक साईडला, लाईट, मंडप ह्या गोष्टी, साऊंड ह्या तर बघा बेसिक गोष्टी आहेत, इव्हेंटच्या गोष्टी आहेत ह्या, है ना. पण माणसाच्या ज्या मूलभूत गरजा असतात है ना, इथं माणसं अभिवादन करायला आले होते त्या कुठे आहेत? नाही आहेत ना. आज पाणी पिण्यासाठी ते 3-4 जण आहेत, ते कोणी केलेत तर इथल्या अनुयायांनी जे काही वर्गणी काढून पैसे जमा केलेले आहेत त्यातनं ते जार आणलेले आहेत, त्यातनं तो मंडप टाकलेला आहे, त्यातनं अभिवादनाचा कार्यक्रम केलेला आहे. हरकत नाही, फुलफिल करूयात. पण ह्या गोष्टी जर थोडंसं प्रशासनाने जर गांभीर्याने घेतलं असतं की नागरिकच आहेत ना ते, ते काय कुठनं बाहेरनं आलेली लोक नाही आहेत, तर त्यांच्या सुलभ शौचालयाची सोय केली असती तर काय प्रॉब्लेम होता? हा माझा प्रश्न आहे आयुक्तांना की काय प्रॉब्लेम होता का तुम्हाला 2 बाथरूम इथे तुम्ही लावले असते तर? कुठल्या क प्रभागात येत असेल, अ प्रभागात येत असेल, तर ज्याच्या कोणाच्या अंडरमध्ये येत असेल ना तर त्यांना काय प्रॉब्लेम असेल तर उद्या मी त्यांना लेटर देऊन विचारणार आहे की बाथरूम तुम्ही 6 डिसेंबरच्या वेळेस बॅक साईडला का नाही लावले? 2 बाथरूम लावणं गरजेचं होतं, पण बॅक साईडला कुठं दिसत नाहीये ते, कुठं दिसत नाहीये. आणि महिला येऊन विचारतायत, तर ब्लड डोनेशनला जे काही स्टाफ आले ते विचारतायत, तर त्याला काय करणार या गोष्टी सांगा? आता कुठं अवेलेबल करणार? आयोजक म्हणून आम्ही करायचा प्रयत्न करतो इथनं जे काय असेल ते, पण ही गोष्ट प्रशासनाने गांभीर्याने घ्यायला पाहिजे होती, कारण इथं लोकच येत आहेत, इथं रोबोट येत नाहीयेत, है ना, की त्यांना काही नाही दिलं तरी चालेल. ती गोष्ट तुमच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो, यांचं उत्तर या पालिकेला द्यावं लागेल.
नक्कीच आपण पाहतोय आज खरं तर महापरिनिर्वाण दिनानिमित्त शहरातील विविध भागातून नागरिक या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी येतात आहे. आपण पाहतो सकाळपासूनच मोठी गर्दी या ठिकाणी झाली आहे. पुष्पहार अर्पण करून जे आहे अभिवादन करण्यात सकाळपासून या ठिकाणी येत आहे. पण जर आपण पाहिलं तर या ठिकाणी जे आयोजक आहेत या कार्यक्रमाचे, त्यांच्याकडून कुठेतरी खंत व्यक्त करण्यात आली आहे की महानगरपालिकेकडून कुठेतरी सोयी सुविधा ज्या आहेत ते उपलब्ध करण्यात आले नसल्याचं त्यांनी यावेळेस बोलून दाखवले. कॅमेरामॅन मामदा शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.